हार्ट अटॅकवर एक फर्स्ट किट आला आहे, तुम्ही ऐकला आहात का? युपीमधील कार्डिओलॉजिस्ट नीरज कुमार यांनी हार्ट अटॅकवर एक फर्स्ट एड किट तयार केले आहे. त्याचे नाव आहे राम किट. पण हे फर्स्ट एड किट सेफ आहे का, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. यासाठी आम्ही बँगलोर येथील हृदयरोग स्पेशालिस्ट गोपी ए यांच्याशी बातचीत केली. ते म्हणाले, या किटमधील औषध आणि डोस हे दोन्ही योग्य नाहीत. छातीत दुखत असलेल्या दहा ते वीस पर्सेंट लोकांनाही हार्ट अटॅक किंवा हृदयाची समस्या असतात आणि रक्तवाहिन्यांमध्ये रक्त गोठल्याने हृदयविकाराचा झटका येतो. अशा वेळी ब्लड कोटिंगला वितळून रक्ताभिसरण व्यवस्थित करणे गरजेचे असते. या किटमध्ये तीन औषधे आहेत. एक एकोस्प्रिन, जे रक्त पातळ करते. दुसरे म्हणजे रोसुवास्टॅटिन, जे अँटी कोलेस्ट्रॉल औषध आहे. तिसरे म्हणजे सॉर्बिट्रेट, जे रक्तवाहिन्या आकुंचन पावल्या तर स्नायूंना मदत करते आणि रक्तवाहिन्या वाढवण्यास मदत करते. मात्र ही तिन्ही औषधे प्रत्येक परिस्थितीत उपयोगी पडत नाहीत. या किटची एक अडचण म्हणजे यामध्ये इकोस्प्रिन देखील आहे. हा एक ॲस्पिरनचा प्रकार आहे जो एंट्रिक कोटेड आहे. याचा अर्थ असा की ते खूप हळू काम करते. जर कोणाला छातीत घट्टपणा जाणवत असेल आणि तो हार्ट अटॅक आहे असं वाटत असेल तर त्याला नक्की जवळच्या रुग्णालयात नेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हॉस्पिटलला जाण्यासाठी वेळ लागत असेल तर त्या रुग्णाला डिस्प्रिन दिला तर योग्य राहील. डिस्प्रिन हे खाल्ले जाऊ शकते किंवा पाण्यात मिसळून पिले जाऊ शकते आणि हे लवकर ॲब्झॉर्ब होते आणि लवकर परिणाम दाखवते. म्हणून लक्षात ठेवा, कोणतेही किट डॉक्टरांची जागा घेऊ शकत नाही.